पाहलगाम हल्ला आणि भारत-पाकिस्तान इंडस वॉटर करार: एक संबंध? नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील इंडस वॉटर करार आणि याच संदर्भात घडलेला पाहलगाम हल्ला. या दोन्ही गोष्टी एकमेकांशी संबंधित आहेत का? भारताने पाण्याचा वापर थांबवायचा का? पाकिस्तानचा डाव काय आहे? चला तर मग, याविषयी सखोल माहिती घेऊया. Section 1. इंडस वॉटर करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील 1960 साली झालेला विश्व बँकेच्या मध्यस्थीने झालेल्या या करारानुसार 6 प्रमुख नद्यांपैकी झेलम, चिनाब आणि सिंधू या 3 नद्यांवर पाकिस्तानचा अधिकार असेल, तर रावी, बियास आणि सतलज या भारताच्या नियंत्रणात राहतील. याच उद्देश होता दोन्ही देशामध्ये पाण्यावरून वाद निर्माण होऊ नयेत. Section 2. पाहलगाम हल्ला – नेमकं काय घडलं त्या दिवशी? पाहलगाम हल्ला म्हणजे काश्मीरमधील एका लोकप्रिय पर्यटन स्थळात झालेला एक भीषण दहशतवादी हल्ला. या हल्ल्यात निर्दोष नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं आणि सुरक्षा यंत्रणांवरही हल्ला झाला. या हल्ल्याच्या मागे पाकिस्तानातून चालवल्या जाणाऱ्या दहशतवादी संघटनांचा हात असल्याचा प्राथमिक तपासातून समोर आला आहे. Section 3. करार मोडायचा का? प्रत्येक वेळी जेव्हा पाकिस्तानातून अशा प्रकारचे हल्ले होतात, तेव्हा भारतात एक प्रश्न ऐकायला मिळतो, आपण अजूनही पाणी देतोय का पाकिस्तानला? हा करार मोडून टाकायचा का? पाण्याचा वापर हे एक महत्त्वाचं शस्त्र असू शकतं. हा करार मोडल्यास आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा बिघडू शकेल. पाकिस्तान याचा राजकारणासाठी वापर करू शकतो आणि भारताला पाणी अडवणारा देश म्हणून दोषी ठरवण्याचा प्रयत्न करू शकतो. Section 4. पर्याय काय आहेत? भारताने या कराराला तोडण्याऐवजी कायदेशीर मार्गाने झेलम आणि चिनाब नद्यांचा भारतात जास्तीत जास्त वापर करणे, नवीन पाणी प्रकल्प उभारणे आणि पाकिस्तानावर दबाव आणणे हे पर्याय निवडावेत. सध्या काही बॅरेज आणि ड्राय हायड्रो प्रोजेक्ट सुरूही आहेत, ज्यामुळे भारत आपण हक्काचं पाणी वापर अधिक प्रभावी करू शकतो. म्हणूनच मित्रांनो, पहलगामसारखे हल्ले गंभीर आहेत आणि भारताने कठोर पावले उचलायलाच पाहिजे. पण पाणी ही एक अशी गोष्ट आहे जी शहाणपणाने हाताळावी लागते. तुम्हाला वाटतंय का की भारताने इंडस वॉटर करार मोडून टाकावा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद.